नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण घरापासून दूर राहणाऱ्या व हाताने स्वयंपाक करणाऱ्या नवशिक्यांनी मऊ आणि लुसलुशीत व टम्म फुगणाऱ्या चपात्या कशा कराव्या, चपातीसाठी गहू कोणते वापरावे, चपातीचं पीठ कसं मळावं याबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. आणि चपात्या छान मऊ व लुसलुशीत व्हाव्या व प्रत्येक चपाती फुग्यासारखी टम्म फुगावी यासाठी काही टिप्ससुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्या चपात्या किती मस्त मऊ आणि लुसलुशीत झाल्या आहेत, अगदी ओठाने खाता येतील अशा. तर या पद्धतीने जर तुम्ही चपात्या केल्या तर तुमच्यासुद्धा चपात्या अशाच मऊ आणि लुसलुशीत होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर चपात्या करण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. मऊ लुसलुशीत चपात्या होण्यासाठी गव्हाचं पीठ एकदम बारीकसर असलं पाहिजे, म्हणजे चपात्या छान मऊसर होतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं घट्टसर असं पीठ मळायचं आहे. पीठ मळण्यासाठी इथे मी नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी घेतलेलं आहे, पाणी कोमट किंवा गरम करून घेतलेलं नाही. पीठ मळताना थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळायचं आहे. एकदम पाणी टाकू नका, नाहीतर पीठ पातळसर होईल आणि एकदा जर पीठ पातळसर झालं तर मग आपल्या चपात्या छान मऊसर होणार नाहीत आणि शिवाय फुगणारसुद्धा नाहीत. चपाती छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला शरबती गहू वापरायचे आहेत. शरबती गव्हाच्या चपात्या खूपच मस्त मऊ आणि लुसलुशीत असतात, शिवाय चविष्टसुद्धा असतात. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चपात्यासाठी पीठ किती घ्यायचं याचा अंदाज येत नसेल तर काय करायचं, एक मूठ पीठ घ्यायचं. एक मूठ पिठाने एक चपाती होते, तर तुम्हाला जेवढ्या चपात्या करायच्या असतील तेवढे मूठ पीठ मोजून घ्यायचं आहे आणि नंतर घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ इथे मी घट्टसर मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, असं घट्टसर पीठ मळून घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि हाताने छान याला अशा पद्धतीने मळायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत ते पाणी याच्यामध्ये मुरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला घट्टसर पीठ मळा आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मस्त असं मळून घ्या. यामुळे काय होतं, आपल्या चपात्या मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि छान फुगतातसुद्धा. पीठ जेवढं चांगलं मळाल ना तेवढ्या चांगल्या आपल्या चपात्या होतील. त्यामुळे सुरुवातीला पातळ पीठ न मळता अशा पद्धतीने घट्टसर मळा आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मुरवत जाऊन ते पीठ आपल्याला मस्त मऊसर असं करून घ्यायचं आहे. तर बघा, थोडं थोडं पाणी मुरवत अशा पद्धतीने मस्त मऊसर असं पीठ इथे मी करून घेतलं आहे. पीठ व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे मऊसर असं हे पीठ करायचं आहे. आता पीठ अशा पद्धतीचं मऊसर झालं की याच्यावरती थोडंसं तेल आपण टाकणार आहोत, अगदी थोडंसं. हे तेल पिठाच्या सगळ्या गोळ्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे हे पीठ आपल्याला मुरू द्यायचं आहे, कारण लगेचच जर चपात्या केल्या तर त्याच्या चपात्या छान मऊसर होणार नाही.
तर बघा, एक पंधरा मिनिटे हे गव्हाचं पीठ इथे मी मुरून घेतलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त लोण्यासारखं मऊसर आपलं हे पीठ झालेलं आहे. पीठ अगदी छान मुरलं ना की चपात्यासुद्धा मस्त मऊ आणि लुसलुशीत होतात. तर आता चपात्या करण्यासाठी या पिठाचे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. गोळे एकदम करून ठेवले की चपात्या करताना वेळ वाया जात नाही, त्यामुळे एकदम असे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे लहान किंवा मोठ्या चपात्या करायच्या आहेत त्या पद्धतीने आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर बघा, एवढ्या पिठाचे इथे सात गोळे मी करून घेतले आहेत. आता एक गोळा उचलून घ्यायचा आहे आणि बाकीचे पिठाचे गोळे कपड्याने झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे आपली जी पिठाचे गोळे आहेत ते सुकणार नाहीत. आता तयार पिठाचा गोळा गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि त्याची मध्यम आकाराची चपाती आपल्याला लाटायची आहे अशा पद्धतीने. व्हिडिओ व्यवस्थित बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि प्रत्येक चपाती तुमचीसुद्धा छान मऊ आणि लुसलुशीत होईल आणि फुगेलसुद्धा. आता मध्यम आकाराची चपाती लाटून घेतली की याला तेल लावायचं आहे. सगळ्या चपातीला तेल व्यवस्थित लावून घेतलं की त्यावरती गव्हाचं कोरडं पीठ भरभरून अशा पद्धतीने या चपातीचा आपल्याला गोळा करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता याला अशा पद्धतीने प्लेट्स प्लेट्स पाडत जायचं आहे आणि सगळी चपाती एका ठिकाणी अशा पद्धतीने जमा करून त्याचं तोंड बंद करायचं आहे आणि अशा पद्धतीने प्रेस करून गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून आपल्याला याची चपाती लाटायची आहे. चपाती छान फुगावी यासाठी आणि गोल गरगरीत यावी यासाठी चपाती कडेकडेने लाटायची आहे. चपाती मध्ये लाटायची नाही, चपाती कडेकडेने लाटायची आहे, जेणेकरून आपली चपाती छान फुगेलसुद्धा आणि मस्त गोल गरगरीतसुद्धा येईल. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने चपाती अगदी हलक्या हाताने लाटायची आहे. थोडीशी लाटून झाली की त्याला गव्हाचं कोरडं पीठ लावून चपाती उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा लाटायची आहे. चपाती दोन्ही बाजूने लाटायची आहे म्हणजे आपली चपाती दोन्ही बाजूने अगदी एकसारखी होते, कुठे जाड किंवा कुठे पातळ राहत नाही. चपाती कडेकडेने लाटत आपल्याला मोठी करायची आहे. खालच्या बाजूने लाटून झाली की पुन्हा इथे ही चपाती मी पलटवून घेतली आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करा, तुमच्यासुद्धा चपात्या अगदी पहिल्यांदा जरी बनवल्या तरी परफेक्टच होतील आणि छान फुगतीलसुद्धा आणि मऊ लुसलुशीतसुद्धा होतील. तर बघा, फक्त कडेकडेने लाटून ही चपाती इथे मी लाटून घेतली आहे. चपाती जास्त पातळसुद्धा करायची नाही, थोडीशी गुबगुबीतच चपाती आपल्याला ठेवायची आहे. चपाती शेकण्यासाठी गॅसवरती तवा गरम करून घेतला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पिठाच्या गोळ्याने हे तेल सगळ्या तव्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चपाती तव्याला चिकटणार नाही. चपाती लाटताना जी बाजू वर होती ती बाजू तव्यावरती येईल अशा पद्धतीने चपाती टाकायची आहे. चपाती शेकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि चपातीला अशा पद्धतीने फुगे आले की चपाती पलटवून घ्यायची आहे. चपाती जास्त वेळ अलटपलट करायची नाही. तर आता खालच्या बाजूने आपल्याला चपाती व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. चपाती छान फुगण्यासाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीने खालच्या बाजूने चपाती फिरवत फिरवत शेकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सगळीकडे फिरवत फिरवत जर ही चपाती शेकली ना तर चपाती व्यवस्थित शेकून होते आणि मस्त फुग्यासारखी टम्म फुगते सुद्धा.
मीडियम गॅसवर जर आपण चपात्या शेकल्या तर त्या छान फुगत नाहीत आणि शिवाय कडकसुद्धा होतात. बघा आता चपाती थोडीशी फुगायला लागली की काय करायचं, चपातीला थोडंसं तेल लावायचं आहे. चपातीला तेल लावल्यामुळे आपल्या चपात्या मस्त मऊ लुसलुशीत राहतात, त्यामुळे थोडंसं तेल चपातीला लावायचंच आहे आणि तेल लावल्यानंतर चपाती उलटवून द्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता चपाती पलटल्याबरोबर किती मस्त फुग्यासारखी टम्म अशी फुगलेली आहे. बघा कडेपर्यंत आपली चपाती मस्त अशी फुगलेली आहे. तर ही चपातीसुद्धा फिरवत फिरवत अशा पद्धतीने शेकायची आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल लावायचं आहे. तर बघा दोन्ही बाजूने आपली चपाती मस्त खरपूस अशी शेकून झालेली आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मी चपाती लाटून आणि शेकून दाखवते. बघा अशा पद्धतीने मध्यम आकाराची चपाती लाटून त्याला तेल लावून घ्या. त्यामध्ये गव्हाचं कोरडं पीठ भरभरून त्याला प्लेट्स पाडून ते एका ठिकाणी अशा पद्धतीने गोळा करायचा आहे. त्याचं तोंड घट्ट बंद करून गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळून आपल्याला याची चपाती लाटायची आहे. चपाती कडेकडेनेच लाटा, मध्ये अजिबात लाटू नका. कडेकडेने लाटूनच आपल्याला ही चपाती मोठी करायची आहे. चपाती लाटताना खूप जास्त पिठाचा वापर न करता फक्त थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ भरभरा चपाती दोन्ही बाजूने लाटायची आहे. फक्त एकाच बाजूने चपाती लाटू नका, नाहीतर ती एका बाजूने पातळ आणि एका बाजूने जाड होईल. त्यामुळे दोन्ही बाजूने आपल्याला चपाती लाटायची आहे आणि कडेकडेने लाटण्यामुळे आपली चपाती मस्त गोल गरगरीत होते. बघा या पद्धतीने केल्यावरती तुमच्या प्रत्येक चपात्या फुग्यासारख्या टम्म फुगतील. चपाती शेकताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला चपात्या करायच्या आहेत. चपात्या करताना चपात्या खूप जास्त वेळ अलटपलट करायच्या नाहीत. खालच्या बाजूने व्यवस्थित शेकल्यानंतर चपाती पलटवून घ्या आणि बघा किती मस्त फुग्यासारखी टम्म अशी आपली चपाती फुगलेली आहे. या पद्धतीने जर कराल तर प्रत्येक चपाती छान मऊ लुसलुशीत होईल, शिवाय फुग्यासारखी टम्म फुगेल. या पद्धतीने केलेल्या चपात्या अगदी दोन दिवस जरी राहिल्या तरी मस्त मऊ आणि लुसलुशीत राहतात. अशा पद्धतीने केलेल्या चपात्या तुम्ही प्रवासामध्ये सोबतसुद्धा नेऊ शकता. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेली प्रत्येक टिप्स आपल्याला फॉलो करायची आहे आणि त्या पद्धतीने चपात्या करायच्या आहेत. तुम्ही नवशिके असाल किंवा पहिल्यांदा जरी चपाती करत असाल तर तुमच्यासुद्धा चपात्या अगदी परफेक्टच होतील. बघा पुन्हा तिसऱ्यांदासुद्धा इथे तुम्हाला मी चपाती लाटून आणि शेकून दाखवणार आहे. या पद्धतीने केलेली प्रत्येक चपाती फुग्यासारखी टम्म फुगतेच फुगते. फक्त आपल्याला पीठ मळताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित असं पीठ मळायचं आहे. पीठ छान मुरवून घ्यायचं आहे. च पीठ भिजवल्याबरोबर लगेचच जर चपात्या केल्या तर त्याच्या चपात्या छान मऊ होत नाहीत, शिवाय फुगतसुद्धा नाही. चपात्या शेकताना चपाती जास्त वेळ अलटपलट करायची नाही. पहिल्यांदा चपातीला फुगे आले की नंतर पलटून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. चपाती थोडीशी फुगायला लागली की वरतून थोडंसं तेल लावायचं आहे.
थोडंसं तेल लावून घेतलं की चपाती पुन्हा पलटवून घ्यायची आहे. आणि बघा, ही तिसरी चपाती इथे मी तुम्हाला दाखवत आहे आणि आपल्या तीनही चपात्या मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत, शिवाय छान मऊ लुसलुशीतसुद्धा झालेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता चपाती ओठाने खाता येईल एवढी मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने चपात्या नक्की करून बघा आणि कशा झाल्या त्या कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.